महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे राजरोज सुरू, कायद्याची भीती नाही. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन अंतर्गत परिसरात मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे चालू असून पिंपळगाव पोलीस थातुरमातुर कार्यवाही करून कार्यवाही केल्याचा बनाव करत असल्याच्या चर्चा परिसरात रंगत आहेत. पत्त्यांचे क्लब, सट्टा, मटका, गावठी दारू यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात व्यसनाधीनता वाढून तरुण मुले व्यसनाच्या आहारी जात असल्याचे दिसून येत आहे. मागे लोहारा येथे मद्यधुंद युवकाने विवस्त्र होऊन बसस्टँड परिसरात रस्त्यावर फिरत असल्याने महिला व शाळकरी मुलींना लोहारा बसस्टँड परिसरात सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याणी वर्मा मॅडम अवैध धंदेवाले यांच्या विरोधात असल्याचं बोललं जातं, परंतु अवैध धंदे चालूच असल्याने नेमकं आणि पाणी मुरतंय कुठं अशा दबक्या आवाजात चर्चा चालू असून ठोस कार्यवाही करून अवैध धंदे कायमचे बंद करण्याची मागणी जोर धरत आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, चंदू खरे, पाचोरा, जळगाव.